नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिवजयंती उत्सव 2025 समितीची सहविचार सभा उत्साहात संपन्न. शहापूर: शिवजयंती उत्सव 2025 नेत्रदीपक व अभिनव पद्धतीने साजरा करण्यासाठी आज शिवजयंती उत्सव समितीची सहविचार सभा शिवतीर्थ, पंचायत समिती शहापूर येथे समितीचे अध्यक्ष संतोष भाऊ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. 16 ते फेब्रुवारी 19 या 3 दिवसीय सोहळ्यातील कार्यक्रमाची रूपरेषा, समिती गठन, स्पर्धेचे अटी व शर्ती, त्याचप्रमाणे पारितोषिके यांबद्दल चर्चा करण्यात आली. वातावरण निर्मितीसाठी या 3 दिवसीय उत्सवात फेब्रुवारी 16 रोजी बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. 18 तारखेला सायंकाळी हिरकणी स्पर्धेचे आयोजन केले आहे. यासंदर्भात कमिटीने स्वतंत्र परिपत्रक तयार केले आहे. शिवाय रात्री शिवव्याख्यान व 12 वाजता शिवजन्मोत्सव पार पडणार आहे. तर फेब्रुवारी 19 रोजी सकाळी 8 वाजता शिवजयंती मिरवणूक सोहळा पार पाडण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या उत्सवाला विशेष आकर्षण म्हणून 8 गुणिले 6 फीट उंच टाक आणण्यात येणार आहे. तलवारबाजी, लेझिम पथक, चित्ररथ, मल्लखांब, संबळ वादन, योगासने, रील स्पर्धा, वेशभूषा यांसारखे अनेक स्पर्धा व कार्यक्रमांची रेलचेल या 3 दिवसीय सोहळ्यात असणार आहे. शिवजयंती उत्सवाचे हे यंदाचे तिसरे वर्ष असून या 3 दिवसीय भव्य सोहळ्यासाठी शिवजयंती कमिटीचे अध्यक्ष संतोष भाऊ शिंदे यांनी ज्यांना शिवजयंती उत्सवात सामील व्हायचे आहे त्यांनी मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित राहावे, तसेच या सोहळ्यासाठी योग्य ते सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले आहे. सदर सभेचे सूत्रसंचालन जयराम मांजरे पाटील व सुमेध जाधव यांनी पार पाडले. IndiaNews28 साठी सुनील महाजन रिपोर्टर, शहापूरची रिपोर्ट.